एक कविता सुचावी अशी, एक कविता सुचावी अशी, वसंतात पालवी फुलावी जशी, भर उन्हात सावली भेटावी तशी, मौसमाआधीच खायला कच्ची कैरी मिळावी तशी, मौसमाआधीच खायला कच्ची कैरी मिळावी तशी. तिला छान सुरुवात असावी, शेवटही तसाच. तिला छान सुरुवात असावी, शेवटही तसाच. तिचा मध्यही रंगात यावा असाच. तिला एक सुंदर वळण असावं, तिचं व्यवस्थित बारीक दळण असावं. ती थोडी नैसर्गिक, थोडी प्रापंचिक, ती थोडी नैसर्गिक, थोडी प्रापंचिक. तिच्यात थोडी वस्तुस्थिती, थोडी परिस्थिती, तिच्यात थोडी वस्तुस्थिती, थोडी परिस्थिती दाखवावी. तिच्यात असावं जरासं राजकारण आणि विनोदही असावा विनाकारण. मग काय टीका टोमणे आलेच की, मग काय टीका टोमणे आलेच की, कोणाच्या तर नाकाला झोंबणे आलेच की. तिच्यात असावा प्रेमाचा बहर, ना नसावा कवितेत शब्दांचा कहर. तिच्यात असावा प्रेमाचा बहर, नसावा कवितेत शब्दांचा कहर. कविता असावी थोडीशी लहान, कविता असावी थोडी लहान, पण शब्द असावेत खूप महान. कविता असावी थोडी लहान, पण शब्द असावेत खूप महान. जशी वाहते दऱ्या खोऱ्यातून सरिता, जशी वाहते दऱ्या खोऱ्यातून सरिता, तशी उंच उंच जाईल आपली कविता, आपली कविता.